बचत गटाच्या माध्यमातून महिलांना अनेक ठिकाणी बचत गटाचे स्टॉल उपलब्ध होत असतात. मात्र जामखेड येथील नागपंचमीमध्ये पस्तीस वर्षात प्रथमच सुनंदाताई पवार व आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून व अर्चनाताई संपत राळेभात यांच्या सहकार्याने त्यांनी बचत गटातील महिलांसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून दिले. त्यामुळे कष्टकरी व होतकरू महिलांना या नागपंचमीच्या यात्रेत लावलेल्या बचत गटाच्या स्टॉलमधून आर्थिक उत्पन्न मिळाले. महिलांनी लावलेल्या या बचत गटाच्या स्टॉलला यात्रेस येणाऱ्या ग्राहकांनी देखील चांगला प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे अर्चनाताई संपत राळेभात यांनी तीस ते पस्तीस लाख रुपये गुंतवून देखील आमच्यासारख्या गरीब व होतकरू महिलांना व्यवसाय करण्यासाठी मोफत जागा उपलब्ध करून दिली. त्याबद्दल महिलांनी अर्चनाताई संपत राळेभात व संपत नाना राळेभात यांचे आभार मानले.
को बराबर कर देते हैं. इंकी इंकी कमान एक मंथ को दो बार पड़ेंगी इक्यावन का.
देखा आप लोगों ने, बिल्कुल सच्चा खेल. अब देखिए जादूगर साहब आगे बढ़िए भैया, आगे बढ़ के देख लीजिए, कार्यक्रम बहुत जल्द शुरू होगा.
नमस्कार, माझं नाव कुंदा अंबादास गुळवे, सेवागिरी महिला बचत गट, लाकडी वस्तूचा अ, व्यवसाय माझा. पण नागपंचमी बरेच वर्ष आपल्या म्हणजे परंपरे परंपरे नागपंचमी भरते, पण जामखेड शहरात असं अशी संधी मला आज ना अर्चनाताई न- राळेभात यांच्यामुळं मला ही संधी भेटली. त्यांनी बचत गटांना आमच्या पूर्ण म्हणजे बचत गटांना बोलवलं, पंचमीत उत्सवाने ही साजरी करायला लावली. कारण का बचत गटांना त्यांनी प्रत्येक बचत गटांना फुकट टोल दिले आणि त्यांनी आम्हाला चांगली संधी दिली. ही आतापर्यंत माझं लग्न झालं, वीस वर्ष माझ्या लग्नाला झालं, पण अशी कल्पना कुणाच्या डोक्यात नसत की अर्चनाताई राळेभात यांनी खूप बचत गटासाठी एवढं भारी नियोजन घडवलं आणि एवढं ब- भारी नियोजन केलं, तर ह्या बचत गटाचा आम्हाला खूप चांगला फायदा झाला. आणि नागपंचमी उत्सवामध्ये जाम जामखेडमध्ये हे पारंपरिक नागपंचमी असल्यामुळे सात वर्षे अं, सात दिवस ही असते, पण आम्ही कल्पनाच नाही आमच्या डोक्यात की आम्ही हे अ, ब- दुकान लावावा, कुठं टॉल लावावा. आज अर्चनाताईमुळे आमचं खूप चांगलं अ, स हे झालं आणि मग व्यवसाय बी खूप चांगला झाला आणि दोन पैसे मिळेल. कारण का बाहेर गावी जावंच तर तिथं भाडंही द्यावं लागतं, पण आपल्याच गावात त्यांनी खूप एवढी चांगली अ, ही केल्यामुळं, आईसाहेबांमुळं, दादांमुळं आणि अर्चनाताईंनी एवढी त्यांनी इतकी नियोजन त्यांनी छान केलं. प्रत्येक टॉलला नाना येतात, नानांची मुलं येतात, कसं चाललंय काय चाललंय हे सगळं बघत येतो. पण अशी मजा कधीच नाही झालं की आपल्याला संधी अं, म- ह्याच्यात जामखेडमध्ये टॉल लावायला संधी भेटेल म्हणून. अ- अर्चनाताईमुळं खूप चांगलं झालं, आमचा व्यवसाय खूप चांगला झाला. धन्यवाद.
माझे नाव सुरेखा धनराज भोंडवे, राहणार घोडेगाव. माझ्या गटाचे नाव लक्ष्मी स्वयं सहायता महिला बचत गट. आदरणीय आमदार रोहितदादा पवार आणि आईसाहेब सुनंदाताई पवार यांच्यामुळे आम्हाला आज बचत गटात व्यवसाय करण्याची संधी मिळाली. जामखेडमध्ये वयाच्या बत्तीस वर्षापर्यंत बचत गट कधीच जामखेडमध्ये नागपंचमीमध्ये आले नाही. आर अर्चना राळेभात यांच्यामुळे आज आम्हाला ही संधी जामखेडमध्ये मिळाली. अशी संधी पुढे मिळावी अशी आमची सगळ्या महिलांची इच्छा आहे. आणि त्यांनी आमच्यासाठी उद्योग, माझ्या खेडेगावातल्या महिलांसाठी उद्योगधंदे उभारावेत, त्यांनी आम्हाला सपोर्ट करावा असं आईसाहेबांपर्यंत असा महिलांचा निरोप पोहोचवा. आईसाहेब तर सपोर्ट करतात, दादा पण सपोर्ट करतात. ते प्रत्येक जण आमच्यासाठी आज रात ना दिवस कष्ट करतात.
नमस्कार, माझे नाव अश्विनी नवनाथ कडू. मी शिवूर येथील रहिवासी असून मी पहिल्यांदाच या पंचमीमध्ये बचत गट स्थापन केला आहे. तो पण संपत नाना राळेभात आणि अर्चनाताई राळेभात यांच्या सहाय्यानेच मिळालेला आहे. इतकं इतके तीस पस्तीस लाख रुपये खर्च करून एखादी व्यक्ती बचत गटाला फुकट जागा देते, हे खूप मोठं ध्येयाचं काम त्यांनी केलं. त्याच्याबद्दल मी त्यांचे आता आभार मानते. आणि बचत गट हा महिलांसाठी पहिले काहीच नव्हता, फक्त बचत गट हा साधा शंभर रुपये भरा आणि चालू ठेवा. पण आता अशा कुटुंबांनी, जे राळेभात कुटुंब आहेत, आपले दादा आहेत आणि संपत नाना आहेत, हे तर आम्हाला सहकार्य करतातच. आणि ते जे काही ही संकल्पना त्यांनी मांडलेली रोहित दादा आणि आई साहेबांच्या मदतीने, आणि सगळ्यात सगळ्यांचाच मोठा वाटा आहे, पण संपत नाना आणि अर्चनाताई ह्या आहेत ना खूप खूप सहकार्य आम्हाला करतात. त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते. कस्टमरचा रिस्पॉन्स चांगला मिळाला. सुरुवातीला आम्हाला पण एवढी आयडिया नव्हती, त्यामुळे काय झालं की आमचं मॅनेजमेंट थोडं हुकलं. पण नंतर नंतर दोन दिवसानंतर आम्हाला एवढे कस्टमर मिळाले की आम्ही एक दोन वाजेपर्यंत सुद्धा जागा राहून त्यांना म्हणजे खाऊ पुरवत होतो, की त्यांचं आनंदाने त्यांना सर्व करत होतो आणि त्या आनंदाने खातही होते. आमच्या भजीची टेस्टही खूप होती, त्याच्यामुळे आनंदाने लोक आकर्षित होत होते.
नमस्कार, मी सिद्धिविनायक महिला बचत गट उषा महेंद्र जसा भाटी. आज आम्हाला अर्चनाताईंमुळे खूप मोठी संधी मिळाली पंचमीमध्ये स्टॉल लावायची. आतापर्यंत आम्ही फक्त पंचमी बघायला येत होतो, पण आज आम्ही पंचमीमध्ये स्टॉल लावलेला आहे, ते केवळ फक्त अर्चनाताईंमुळे. अर्चनाताईंनी एवढे पस्तीस लाखाचे आज पंचमीमध्ये हे केलेले आणि आम्हाला त्यांनी फ्रीमध्ये स्टॉल दिलाय. आणि आज फ्रीमध्ये स्टॉल मिळाल्यामुळं आम्हाला आज म्हणजे चार पाच दिवस झाला आज आम्हाला इथं म्हणजे चांगला होतोय धंदा आणि व्यवस्थित चालले. आणि वैयक्तिक लक्ष अर्चनाताई नाना, मुलं सगळेजण लक्ष देत आहे. त्याच्याबद्दल मी अर्चनाताईंची खूप खूप आभारी आहे आणि इथून पुढे आम्हाला अशीच संधी द्यावी. धन्यवाद.
नमस्ते, मी आदर्श महिला बचत कडून बोलते. अ, मी अ, आसाना आसा शेख. मी अ, पंचमीमध्ये स्टॉल लगाईली है. इन इनको अर्चना ताई ने मेरे को बचत बचत गट की तरफ से जगह दी हुई है मुफ्त. उन्होंने इतने पैसे बुता के भी हमारे जैसे महिला बचत गट वाले को आगे लेके जाने के वास्ते उनकी तरफ से फुकट दी हुई है. आज मैं उन उनके वजह से पाँच छः दिन से स्टॉल लगा रही, उनकी वजह से इनकम भी अच्छी हो गई. आज मैंने अ, मेरे बच्चे की स्कूल की जो फीस थी, इनकी वजह से मेरे अ, वो भी अ, मेरे बच्चे को एक ये घर के वास्ते सपोर्ट मिला आणि इनके धन्यवाद करते हूँ अर्चना ताई का. मैं और महिलाओं के वास्ते मतलब आगे हमारे और भी कोशिश करना, ये मेरे उनकी उनकी तरफ से ये है, क्या बोलते हैं, विनंती है.
माझं नाव अनुराधा संदीप अडाले, तपणेश्वर गल्ली, जामखेड. माझ्या बचत गटाचं नाव आहे सईबाई महिला बचत गट. तर बघा, आजचा खरं तर खरं हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्यांना सांगण्यात मला एवढा आनंद येतोय की जामखेडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी अशी गोष्ट झालेली आहे की पंचमीमध्ये महिला उद्योजिका स्टॉलवर आल्या, बचत गटांना प्र म्हणजे प्राधान्य दिलं आणि हे सगळं झालेलं आहे खरं तर अर्चनाताई राळेभात आणि आमचे नाना खरं तर, आणि यांना यांच्या माध्यमातून खरं तर मी सांगते आमचे आईसाहेब आणि माननीय आमचे आमदार जे आहेत जामखेडचे रोहितदादा पवार यांचं सुद्धा खरंच मनापासून तेवढंच कौतुक आहे आणि सगळ्यांना कौतुक वाटावं एवढी संधी आणि एवढं मोठं काम यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. खरं ही गोष्ट छोटी नाही आहे. आज जामखेडमध्ये म्हणजे महिला स्वउद्योजिका स्टॉलवर उभ्या राहणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे की जामखेडमध्ये महिला स्टॉलवर उभ्या आहे म्हटल्यावरती ही सगळीकडे चर्चा आहे, या गोष्टीची सगळीकडे चर्चा आहे की बचत गटाचे जे स्टॉल आहेत त्याच्यावरती पुरुष नसून महिला आहेत. आणि विशेष म्हणजे नाण्यांचे आणि नाण्यांचे आभार याच्यासाठी की जे हे स्टॉल आम्ही लावले त्याच्यासाठी आमच्याकडनं एक रुपया सुद्धा शुल्क यांनी घेतलेलं नाहीये. तर हे सुद्धा खरंच आमचं खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की आजकालच्या ह्या ज्या म्हणजे ह्या ज्या काळामध्ये कोणी कोणाला म्हणजे कोणी कोणाला एक रुपया देऊ इच्छित नाही. यांनी एवढं मन मोठं करून आम्हाला हे स्टॉल दिले आणि आम्हाला आमचं प्रोडक्शन आणि आम्हाला इथे एवढी मोठी संधी दिली. माझं खास अगरबत्तीचा स्टॉल आहे आणि माझं प्रोडक्शन मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्र म्हणजे एक छानशी संधी दिली आणि मार्केटमध्ये आम्हाला आमचं प्रोडक्शन आणण्याचा पण छान संधी दिली, बाजारपेठ चांगली उपलब्ध करून दिली आणि खरं तर ही खरंच खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे आणि कौतुक करावं तेवढं कमी. खरंच मला मनापासून अभिमान आहे की आज एक चांगल्या घरातली एक महिला स्टॉलवर उभी राहते आणि बघण्याचा दृष्टिकोन याच्या माध्यमातून सगळ्या महिलांचा बदलणार आहे आणि सगळ्यांना वाटणार आहे की आम्ही तरी कुठेतरी उद्योजिका व्हायला पाहिजे. आणि याची याची सुरुवात आम्ही आमच्यापासून सुरू केली. आता तुम्ही सगळ्या बायकांच्या ज्या बाईट घेतल्या तर आम्ही खरं तर हे म्हणजे आम्ही आमच्यापासून सुरुवात केली आणि सगळ्या महिलांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक घरामध्ये एकतरी उद्योजिका ही व्हायलाच पाहिजे.
सगळ्यात मोठी यात्रा, दिवाळीपेक्षाही मोठा सण आ- जामखेडचा म्हणजे नागपंचमी आणि याला पारंपरिकरित्या खूप महत्त्व आहे. पारंपरिकरित्या य- महत्त्व असं की पहिले ह्या ठिकाणी म्हणजे फक्त डाव आणि हे अशा होतं, पण आता ह्या यात्रेमुळं एक नवीन स्वरूप आलेलं आहे आणि ते सगळं मागं पडता हे यात्रेमुळं लहान मुलांना याच्या याच्याबद्दल म्हणजे जे आपल्याकडं पाळणे वगैरे येतात अशा सगळ्यामध्ये बसणं हे खूप आनंददायी वाटतं. आणि जामखेड एक ग्रामीण भागासारखाच भाग आहे, इथं दुसरीकडे जर फिरायला जायचं म्हणलं तर कुठं अशी जागा नव्हती, पण आपल्या जामखेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला नाना नानी पार्क, इकडं पा पुलाकडं जर गेलं तर शंकरांची मूर्ती बसवली तिकडं, अशा बऱ्याचशा ठिकाणची सुधारणा झाली, ठिकाणी जाता येते. पण पूर्वी आपल्याला ही नागपंचमी वगळता कुठेही जाता येत नव्हतं. आणि सगळ्यात मला ह्या बायकांच्या सगळ्यांच्या बाईट ऐकून असं इतकं छान वाटलं की आपण यांच्यासाठी कुठंतरी फुल नाही फुलाची पाकळी एवढं काम करू शकतो. यांचं सगळ्याचं योगदान मी आईसाहेब माननीय सुनंदाताई पवार यांना देते, कारण त्यांनी ह्या सगळ्या महिलांचा एक ग्रुप बनवला आणि सगळ्या महिलांना एकत्रित केलं आणि त्यांनी सगळ्या महिलांना एक उद्योजिका बनवलं आणि त्या उद्योजकांचा एक काहीतरी थोडासा कुठेतरी लाभ घेण्याची संधी त्यांना मी माझ्या मार्फत दिली, म्हणून मला खूप आनंद वाटतो. आणि यांच्या बाईट ऐकता की त्यांचा खूप उत्साह वाटतोय की आम्हाला उभा राहण्याची संधी दिली, जागा फुकट दिली, याच्यात काही नाहीये, पण त्यांच्यासाठी एक रोजगार उपलब्ध झाला, याच्यातून गरिबांसाठी दोन पैसे कुठेतरी उपलब्ध व्हावेत अशी माझी अपेक्षा होती, ती पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि मला सगळ्या जामखेडकरांना, नागरिकांना, पत्रकारांना, अधिकाऱ्यांना असं आवाहन करावं असं वाटतं की आपण शांतता कमिटीची बैठक घेतो आणि त्याच्यामध्ये बाहेरगावचे लोक येतात, हा निलाव खूप पुढे जातो. आज तेहतीस लाखाला हा निलाव गेला आणि बाकीचा इतर खर्च त्यात जर ऍड केला तर हा सदोतीस अडतीस लाखापर्यंत त्याचं बजेट जातं. आणि इतकं बजेट गेल्यामुळं आपली म्हणजे मानसिकता नसताना आपल्याच गावातल्या लोकांकडून भरपूर प्रमाणात भाडं आकारायचं, परत आणखी तिकीट दर वाढवायचा, कारण नाही जर केलं तर मी पण घरातून ते भरू शकत नाही, अशी एक परिस्थिती निर्माण झाली. माझी एक मजबुरी म्हणून मी त्यांच्याकडून घेते, पण मला या गोष्टीची खूप खंत आहे की आपण आपल्याच लोकांची फसवणूक करून हे पैसे हे करतोय आणि आम्हालाही भरल्याशिवाय इलाज नसल्यामुळे आम्हाला ते घ्यावे लागते. तर माझं सगळ्यांना असं म्हणणं आहे की सगळ्यांनी एकोप्याने ह्या नागपंचमीचा विचार करून आपली परंपरा बंद न पाडावी याचा विचार सगळ्या नागरिकांनी करावा आणि इतका मोठा निलाव न होता तो एक एका पद्धतीने थोड्या पैशात ठरवून घ्यावी की तुमचं जेवढं भाडं आहे तुमच्या ग्राउंडला अशा पद्धतीचं तुम्ही भाडं आकारा. एवढे तीस आणि पस्तीस लाख रुपये जर भरायचे म्हणलं तर घेणाराला हे परवडत नाही. याच्यात होत राहिलं तर आपली पारंपरिक जी पद्धत आहे आणि ही जी परंपरा आहे ही कुठंतरी संपत जाईल, एवढं मी सगळ्या माझ्या जामखेडकरांना आवाहन करते आणि पुढच्या वर्षी याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करतील आणि एकोप्याने याचा विचार करतील. धन्यवाद.
फोटो एक फोटो घ्या, फोटो घेतो.